नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आत्ताच धान्य दुकानामध्ये आलेलो आहे. आपले मित्र केलवटचे नितीन भाऊ बडे बडे ते आणि बडे बडे आणि शेलार मामा यांनी आपल्याला फोन केला होता. या दुकानामध्ये त्यांनी साप जाताना बघितला त्या वहिनीने तिकून इकून शेताच्या भागातून येताना तिथं आतमध्ये गेलेलं. आपण दुकानामध्ये आता सगळं उचक पाचक बघू करून पाहू कोणता साप आपल्याला आढळतो. तर इथं सगळ्या धान्य गोण्याच्या मालाच्या गोण्या आहे, मोकळ्या धान्याच्या गोण्या. आपण आता सुखरूपरीत्याने बघू कोणत्या प्रकारचा साप आपल्याला तो आढळतो. त्यांची पण भयभीत दूर होऊन जाईल साप. हा बोला,
हा मालकाला नाही काय म्हणा,
काय तुमचं धंदा दर टायमाला आता
आता कटाळा आला म्हणा बा.
लय भारी बाजी नेवलेली आहे हो.
माहित नाही
माहिती आहे का?
बाजीला पाहून आला तो आराम करायला.
आराम करायला
हा हा ना, जोडीदार ना तुम्हाला.
मोबाईल इकडे पाय भरपूर आहे.
बोलायचं पिल्ल आहे
उंदराचे पिल्ल पण पिल्ल पण भरपूर आहे. आणि उंदराच्या पिल्लांच्या
हो तर काढ, तुम्ही काढता फोटो?
लई आहे रे.
बाजीवर बसून
काढा पप्पा.
बाजीवर बसून का
तो बाजू बस निवांत.
तू इकडे बस बाळा.
त्याच्या खाली बघा होय का.
तुम्ही बंद करायला लावलं आणि ते तिकडून ते वरती ते करायचं नाही ना.
मयूर आला व्हिडिओ काढायला.
साप आहे का?
मग
हा लय मोठा आहे. इकडून आला मध्ये गेला.
याच्यात काय
काय बोल
सोयाबीन त्याचं. हो लय मोठा आहे. धर व्हिडिओ काढतो का?
काय साप धरणार बेकार आहे.
हां धर व्हिडिओ काढ ना.
नको नको, तूच काढ.
व्हिडिओ काढ ना. <laughs>
ए पर्या कन्या माग फेक ना ते इकडे इथे ठेवू राहिला त्याच.
नाही नाही अरे लय गोण्या आहे त्या, हजार एक गोण्या असतील.
काय अरे माझ्या डेरीतच कधी साप जात नाही.
तू आज गेला असता उघडा असतो तर.
आज गेला असता यांनी उघडलं, यांना जोड यांना जोड नव्हतं म्हणून.
डेरीतच चालला होता तो. मी जोरात आरडली ना, म्हणलं बडे भाऊ बडे भाऊ, तो चालू राहिला तो लगेच तो मध्ये घुसला.
पगार केला का?
हा केला.
मित्रांनो गोण्या भरपूर आहे,
म्हणजे मग आज मामा सांगणार काय हरकत नाही.
इकडे मामा पण भरपूर आहे,
चहा प्यायला, चहा प्यायला.
आम्ही चहा पिलो, गांजा घेऊ, दारू घेऊ, दोघं चहा.
लय गोण्या आहे त्या.
गोण्या पण भरपूर आहे.
त्या दिवशी मामीला बघ राग आला मोठा. त्याला म्हणलं अहो ते अंदाज
छानच का सांगितलं.
धर इथं उभा राहा. धर धर ना,
पकडा ना मला, पकडता येत नाही, मी इकडून आलो.
म्हणजे बाया
धर त्याला काय होतं. धर
हा मग मी तेच सांगितलं, नियम बदलले म्हणलं त्यांना देताना.
इथं उभा राहा बाजीवर. मी हातात चालू आहे.
घेता यायला काही अंदाज पाहावा लागेल.
दूध विक्री तर आपण चालू करणारच आहे, पण मग ते पहिलं मास्टर पाहावं लागेल ना.
एवढा फुल घामाघूम होऊन तुम्ही बघू शकता साप कुठे आहे.
हा
आता तुम्हाला दाखवतो इकडे द्या मग.
आहे का?
हा, आपले कॅमेरामॅन आज स्वतः दुकानदार झालेले आहेत.
साप गेला बिळत,
ते इतका घामाघूम होऊन तुम्ही बघू शकता कशा रीतीने इथं वेटुळा घालून गोण्यांमध्ये बसलेला आहे. डायरेक्ट शेलार मामा डायरेक्ट इथून गायब झालेले आहेत. ते चालले आता गाडीला सेल मारून, कारण साप मारला का तर ते डायरेक्ट पळून जातात. <laughs> त्यांना पाहता येत नाही, त्याच्यामुळे ते डायरेक्ट पळायचा प्रयत्न, गाडीला डायरेक्ट सेल मारलेला आहे.
त्यांना पाहता येत नाही, डायरेक्ट गाडी घेऊन पळायचं.
तर आता आपण या सापाला व्यवस्थितपणे बाहेर काढू. तुम्ही बघू शकता साप कशा प्रकारे इथं वेटोळा घालून बसलेला आहे.
आणि या मामीला काही काम नाही, त्याच्यामुळे ते तिकडं मध्ये गेला.
हा, तर आता साप बघण्यासाठी बरीचशी पब्लिक आता, आणि मी पण फुल घामाघूम झालेलो आहे. मित्रांनो, आता या सापाला आपण रेस्क्यू करू. खूप तुम्ही बघू शकता मी किती घामाघूम झालेलो आहे.
काहीच नाही, पाचशे नाही.
अवसान पाचशे तर पाचशे पारे आता व्हिडिओ बनव.
ती लेक्चर बंद कर आणि ते घेऊन जा एकदा साप.
हायला हे तर मोठं साप आहे.
यो बाबू,
अं,
यो बाबू, डायरेक्ट प्रेक्षक डायरेक्ट बाबू आणि ते गेलं मामा काही काहीच वेळामध्ये डायरेक्ट पलंग सोडून डायरेक्ट रस्त्यावर पळालेले.
अय गण्या, गण्या, अय अय गण्या, अप्रिया, ते पळतो ना व्हिडिओ काढ ना इकडे.
हा हा डायरेक्ट गाडीला सेल मारलेला आहे आणि मयूर पण लय जास्त झाला, तो पळून गेलेला आहे. धामीन आहे मग विदेशी वर्गातला धामा जातीतला साप आहे मित्रांनो, बघू शकतात.
जामीन आहे का?
लय वळावळ करतोय तो. एवढा गोण्यांचा राडा काढून साप आपण पकडलेला आहे. आता काही वेळात त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ.
दादा काय वाम पाहिली केवढी
हम्म
हात लावून पाहून दे ना थोडा, ते चावणार नाही ना? तोंड दाबून धर आधी.
चावली ती त्यांना आता ती.
ते फक्त ते
अग्रेसिव्ह मध्ये चिडते ती. ही शेवाळी राखडी कलरची ना, चावायचा प्रयत्न करते. एक छोटी गोणी काढा ना बडे भाऊ.
नको मग. अय गुण दे ना,
गोणी नाही बरं, छोटी गोणी काढा एखादी.
आ ते ना हिराची गुण दे ना भली मोठी.
नाही बरं, हिरेचं नाही का?
हा दे ती.
हा द्या,
गोण्या भरतील का?
दाखवा काढा.
अरे बाबा, केवढा आहे तो.
ए ती नको देऊ, साखरेची गुण नको देऊ, ती मरण जाईल.
साखरीची नाही तर धान्याची गोणी आहे, साखर ॲग्रेसिव्ह पण आहे ही. आपल्या भागामध्ये ही राखडी कलर काळी कलर मध्ये नाही ॲग्रेसिव्ह असते, चावायचा प्रयत्न करत असते.
मग मी तर डायरेक्ट थांबा हो एक मिनिट.
तर आपण बँकेत गोणीमध्ये येऊ. यांची सर्वांची भयभीत आता दूर झाली. हे काही पण माझ्या कर्ज गोणी पण फाटीला गेली. मोठा शॉर्ट झालेला आहे. इथं गोणी पण दिली. एवढा गोण्याचा थप्पा आहे, पण गोण्यांमधून एकच गोणी फाटेल गोणी भेटली आपल्याला.
अय चांगली बोलते ना.
एखादी चांगली मोठा त्यांच्याकडे त्यांच्याकडे त्यांच्याकडे
मला कोणी पळा हात झाला.
यो
शॉर्ट झालेला आहे. गोण्यांच्या गोडाऊन मध्ये असून गोणी आपल्याला पाठवली.
अय लांब होय.
ते बडे काही ठेवतो दुकानात.
हो वडे संदीप भाऊ, या वहिनी सारख्या बरं का.
हा, वहिनीला देऊन टाकू आपण
चला.
दे हिच्याकडे दे.
तुमच्या का
कोणी चांगली का बघून घ्या.
तो तोंड ते का मा हातात आहे का?
नाही, आता तुम्ही दिले, आता ते गोण्यांमध्ये रोज असतात.
नाही भाऊ, तिला भाऊ पाहून घे.
गुटीन पाहिलं मला फोन केला.
खाली
कसं काय मग?
मी म्हणलं एवढी गर्दी कोण झाली भाऊ?
अरे गुड्डी म्हणे तिथं गुंतले, पण ते हे आला ना. ते मला म्हणले लाकडे म्हणे, जाऊ दे म्हणे, देवाचं असतं म्हणे. मला म्हणते देवाचं असतं.
देवाचा
दहा मिनिट.
देवाचंच आहे हा, देवच आहे गाण्या.
देवाचा साप. हा देवाचा साप मित्रांनो बघू शकता, देवाचा साप. साप सगळे देवाचेच आहे. निसर्ग देवाचा आहे तसं साप पण देवाचेच आहे.
आणि धरणारा
देवाचाच आहे ना, धरणारा पण.
परत पहा बरं का.
शेपूट बांधून ठेवू मधी.
जर का आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे मित्रांनो, तर असे साप आपल्या घराच्या आजूबाजूला दुकानामध्ये कुठं पण लपण्यासाठी येऊ शकतात. आता आता सकाळीच पाऊस झाला तर त्याच्यामुळे आता वातावरण इथं तापलेलं आहे का, आणि तापल्यामुळं जिथं आडुशाचा भाग असेल तिथं साप लपण्यासाठी येतो. गोण्यांचा ढिगारा होता, धान्याच्या गोण्या आहे त्या, तिथं आपण सुखरूपरित्याने त्या धामण जातीची साप पकडलेला आहे आणि सगळ्याची भयभीत पण दूर झालेली आहे आणि थोडासा हसायचा शॉर्ट पण झालेला आहे. कोणीच त्यांनी भाड फाटेल कोणी दिले आपल्याला. ठीक आहे, धन्यवाद.
करू का बंद?